नमस्कार मित्रांनो, महापारेषण किंवा महाट्रान्सको ही भारतातील महाराष्ट्र राज्यातील प्रमुख वीज पारेषण कंपनी आहे. दोन हजार चार नंतर ते राज्याच्या मालकीच्या वीज कंपन्यांमध्ये रूपांतरित झाले. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी लिमिटेड महाट्रान्सको भरती दोन हजार चोवीस अंतर्गत चार हजार चारशे चौऱ्याण्णव कार्यकारी अभियंता, कार्यकारी अतिरिक्त कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता, वरिष्ठ टेकनिक सहायता, सहाय्यक अभियंता, सहाय्यक अभियंता पोस्ट याच्यासाठी रिक्त जागा निघालेल्या आहेत. तर महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी अंतर्गत विविध पदाच्या एकूण चार हजार चारशे चौऱ्याण्णव रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक परीक्षा पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये एकूण रिक्त जागा ह्या चार हजार चारशे चौऱ्याण्णव रिक्त जागा आहेत. पदाचे नाव आणि तपशील बघू मित्रांनो. कार्यकारी अभियंता पारेषणसाठी पंचवीस रिक्त जागा आहेत. अतिरिक्त कार्यकारी अभियंता पारेषणसाठी एकशे तेहतीस रिक्त जागा आहेत. उपकार्यकारी अभियंतासाठी एकशे बत्तीस रिक्त जागा आहेत. सहाय्यक अभियंतासाठी चारशे एकोणीस रिक्त जागा आहेत. सहाय्यक अभियंता दूरसंचारसाठी नऊ रिक्त जागा आहेत. वरिष्ठ तंत्रज्ञ पार पारेषण प्रणालीमध्ये एकशे सव्वीस रिक्त जागा आहेत. तंत्रज्ञ एक पारेषण प्रणालीसाठी एकशे पंच्याऐंशी रिक्त जागा आहेत. तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणालीसाठी दोनशे त्र्याण्णव रिक्त जागा आहेत. विद्युत सहाय्यक पारेषण प्रणालीमध्ये दोन हजार सहाशे तेवीस रिक्त जागा आहेत. अशाच तर इंटरनॅशनल इंटरनल नोटिफिकेशनमध्ये सहाय्यक अभियंता पारेषणसाठी एकशे बत्तीस रिक्त जागा आहेत. वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषणसाठी प्रणालीसाठी ब्याण्णव रिक्त जागा आहेत. तंत्रज्ञ एक पारेषण प्रणालीसाठी एकशे पंचवीस रिक्त जागा आहेत आणि तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणालीमध्ये दोनशे रिक्त जागा आहेत. अशा टोटल चार हजार चारशे चौऱ्याण्णव रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता बघू मित्रांनो. पद क्रमांक एकसाठी B E B take electrical, त्यामध्ये नऊ वर्षाचा अनुभव किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून दोन वर्ष काम केलेलं पाहिजे. पद क्रमांक दोनसाठी शैक्षणिक पात्रता ही बी ई बी टेक किंवा इलेक्ट्रिकल हा कोर्स केलेला व सात वर्षाचा अनुभव किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून दोन वर्षाचा अनुभव पाहिजे तुम्हाला. पद क्रमांक तीनसाठी B E B take electrical त्यामध्ये केलेलं असणं गरजेचं आहे. पॉवर ट्रान्समिशनचा एकूण तीन वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. पद क्रमांक चारसाठी शैक्षणिक पात्रता ही बी ई बी टेक त्यामध्ये इलेक्ट्रिकल व असणे गरजेचं आहे. आणि पद क्रमांक पाचसाठी B E B Tech electricals and technolo telecommunication हा तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर पद क्रमांक सहासाठी शैक्षणिक पात्रता तुम्हाला I T I किंवा एन सी व्ही टी म्हणजेच वीज तंत्री किंवा एन सी व्ही टी नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत Centre of Excels Excellence Electrical सेक्टरच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार असणे गरजेचं आहे आणि सहा वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक सातसाठी शैक्षणिक पात्रता I T I किंवा एन सी व्ही टी किंवा वीज तंत्री किंवा एन सी व्ही टी नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंट्रल ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेंटरच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार असणे गरजेचं आहे आणि चार वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. पद क्रमांक आठसाठी I T I, N C V T वीज तंत्रिक किंवा N C V T V T किंवा नवीन दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंट्रल ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल से सेक्टरच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार व दोन वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. पद क्रमांक नऊसाठी शैक्षणिक पात्रता ही I T I, N C V T वीज तंत्रिक किंवा N C T V T नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत Centre of Excellence Electrical Centre यांच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार असणे गरजेचं आहे. पद क्रमांक दहासाठी अभ्यासक्रम तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा प्लस पाच वर्षाचा अनुभव किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पदवी असणे गरजेचं आहे. पद क्रमांक अकरासाठी शैक्षणिक पात्रता ही I T I, N C V T वीजतंत्री, तारतंत्री किंवा N C T V T नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंट्रल ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेक्टरच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार किंवा सहा वर्ष अनुभव केलेला पाहिजे. पद क्रमांक बारासाठी शैक्षणिक पात्रता ही I T I किंवा N C T N C V T वीज तंत्रिक किंवा तारतंत्रिक किंवा N C T V T नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंट्रल ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेक्टरच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार असणे गरजेचं आहे आणि अनुभव चार वर्ष असणे गरजेचं आहे. पद क्रमांक तेरासाठी N I T I, N C T sorry N C V T वीज तंत्रिक किंवा तारतंत्रिक किंवा N C T V T नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंट्रल ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेक्टरच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार असणे गरजेचं आहे आणि दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. तर वयाची अट तुम्हाला एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मागासवर्गीय, अनाथ किंवा यांच्यासाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये.
आणि पद क्रमांक एक आणि दोनसाठी अठरा ते चाळीस वर्ष तुमचं वय असणे गरजेचं आहे. पद क्रमांक तीन ते नऊसाठी अठरा ते अडतीस वर्ष असणे गरजेचं आहे आणि पद क्रमांक दहा ते तेरासाठी सत्तावन्न वर्षापर्यंत तुम्हाला वयाची अट आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र आहे. परीक्षेसाठी फी तुम्हाला पद क्रमांक एक ते पाचसाठी जनरलसाठी सातशे रुपये आणि मागासवर्गीयासाठी तीनशे पन्नास रुपये फी घेतली जाणार आहे. पद क्रमांक सहा, सात आणि आठसाठी सहाशे रुपये जनरलसाठी, तीनशे रुपये मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता म्हणजेच मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता फी घेतली जाणार आहे. पद क्रमांक नऊसाठी पाचशे रुपये जनरलसाठी आणि दोनशे रुपये दोनशे पन्नास रुपये मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता घेतले जाणार आहेत. पद क्रमांक दहासाठी सातशे रुपये जनरल आणि तीनशे पन्नास फी तुम्हाला मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता लागणार आहे. तर पद क्रमांक अकरा ते तेरासाठी सहाशे रुपये जनरलसाठी आणि तीनशे रुपये मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता फी घेतली जाणार आहे. महत्त्वाच्या तारखा ह्या ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच उपलब्ध होणार आहे आणि परीक्षेची तारीख ही ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये महत्त्वाच्या लिंक, ऑनलाईन अर्ज करण्याच्या लिंक, संपूर्ण माहिती दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.